या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
शहरात नाकाबंदीचा नवा फंडा पोलीस आयुक्तांनी जारी केला आहे.
सोलापूर शहरातील विजापूर नाका पोलिसांच्या हद्दीमध्ये पंधरा दिवसामध्ये दोन गुन्हे घडले. रात्रीच्या वेळी I T इंजिनियरला अडवून लुटणं आणि एका ज्वेलर्स दुकानात दरोड्याचा प्रयत्न झाला. यापूर्वी वसंत विहार परिसरामध्ये अशीच घटना घडली होती. या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरात आता प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एकाच वेळी तीन ठिकाणी अचानक नाकाबंदी लावण्याचा निर्णय सोमवारी झाला. त्यावेळी वाहतूक पोलीसही असणार आहेत. सोलापूर शहरातील गुन्ह्यांच्या अनुषंगानं विशेषतः विजापूर नाका पोलिसांच्या हद्दीतील घटनांच्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी अधिकाऱ्यांची बैठक बोलावली. सोलापूर शहरातील सलगर वस्ती, एमआयडीसी, सदर बाजार, फौजदार चावडी, जेल रोड आणि जोडभावी अशी सात पोलीस ठाणी आहेत. सध्या दररोज रात्रीच्या वेळी एकाच ठिकाणी नाकाबंदीची कार्यवाही होते. वाहतूक पोलीस आणि स्थानिक पोलिसांची नाकाबंदी वेगवेगळी होते. पण आता दररोज प्रत्येक पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांनी त्यांच्या हद्दीमध्ये प्रमुख तीन ठिकाणी नाकाबंदी लावावी असा निर्णय घेण्यात आला. तसंच या नाकाबंदीवेळी वाहतूक पोलीस देखील त्या ठिकाणी असतील असंही ठरलं. दिवाळीच्या काळामध्ये असाच प्रयोग पोलीस आयुक्तांनी केला होता. त्यामुळे सणामध्ये चोरी, दरोड्यासारख्या घटना घडल्या नाही. त्या पद्धतीनं आता दररोज तीन ठिकाणी नाकाबंदी लावण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर रात्रीच्या वेळी कोणीही विनाकारण बाहेर फिरू नये असं आवाहन पोलिसांनी केलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.